नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत निबंध लेखन या उपक्रमात मी आरव किरण पाटील, इयत्ता तिसरी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाली. मी माझी आई या विषयावर निबंध लिहून आणला आहे. तो मी वाचून दाखवणार आहे. आई आपल्यासाठी खूप महत्त्वाची, जन्म देणारी आई म्हणून ओळखले जाते. ज्याला आईची किंमत कळते, तोच आपल्याला जीवनात यशस्वी होत असतो. स्वामीजींनी जगाच्या आई विना भिकारी असे म्हटले जाते. आई जगात सर्वात मोठे दैवत मानले जाते. आई आपल्यासाठी सर्वस्व असते. आई शिवाय आपले आयुष्य अपूर्ण असते. आई आपले सर्व लाड पुरवत असते. आई आपल्याला सर्वस्व जिद्द पूर्ण करून देते. आई ही दुधावरची साय असते, लेकराची आई असते, वासरीची गाय असते. आई हा आपल्या जीवनात खूप महत्त्व दिले जाते. आईचे महत्त्व त्यालाच कळते, गाय असते, लेकराची माय असते. आई शिवाय आपण जन्माला येत नाही. आईचे महत्त्व खूप अपार आहे आणि आई ही जगात सुंदर नात आहे. आपले मित्र पण आई असते. आपण सगळ्या गोष्टी आईला सांगत असतो. आई आपलं सर्व गोष्टी पुरवत असते. आईशिवाय आपले या जगात कोणीच नसते. आई आणि आई आपला पहिला गुरुच असते. म्हणून जगात आईला खूप महत्त्व दिले जाते. धन्यवाद.